नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 7 नोव्हेंबर. तर आपल्या daily current affairs या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव 2025 कुठे आयोजित केला जात आहे? तर बघा, भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव 2025चे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, चंदीगड. भारतीय आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव 2025 कालावधी असणार आहे 6 ते 9 डिसेंबर 2025 दरम्यान. 2025 मधील ही 11वी आवृत्ती असणार आहे. ठिकाण आहे पंजाब विद्यापीठ, चंदीगड. IISF 2025 हा भारताचा वार्षिक विज्ञान महोत्सव आहे. या वर्षीचा विषय किंवा थीम आहे समृद्धीसाठी विज्ञान, सायन्स फॉर प्रॉस्पेरिटी. याचा उद्देश आहे भारताच्या वैज्ञानिक कामगिरीचे प्रदर्शन करणे आणि नवोपक्रम व संशोधनाला प्रोत्साहन देणे. या कार्यक्रमात प्रदर्शने, स्पर्धा, B2B बैठका आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातील. तर 2025चा भारतीय आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव चंदीगडमधील पंजाब विद्यापीठामध्ये आयोजित करण्यात येणार आहे. नेक्स्ट आहे, कालमेगी चक्रीवादळाचा कोणत्या देशावर परिणाम झाला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, फिलिपिन्स. नोव्हेंबर 2025मध्ये फिलिपिन्सच्या मध्यवर्ती भागात कालमेगी वादळाने कहर केलेला आहे. यामध्ये 66 जणांचा मृत्यू झाला आहे आणि 26 जण बेपत्ता झालेले आहेत. यामध्ये वाऱ्याचा वेग अंदाजे 120 ते 130 किलोमीटर पर तास एवढा होता. हे वादळ 2025 मधील 20वे उष्णकटिबंधीय चक्रीवादळ होते. फिलिपिन्समध्ये दरवर्षी सरासरी 20 पेक्षा जास्त वादळ येतात. तर बघा, कालमेगी हे वादळ कोणत्या देशामध्ये आलेले आहे? फिलिपिन्स या देशामध्ये आलेले आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाने अलीकडेच खाबरोस्क ही नवीन अणुपाणबुडी लॉन्च केली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, रशिया. नोव्हेंबर 2025मध्ये रशियाने पोसायडॉन अणुऊर्जा ड्रोनने सुसज्ज असलेली त्यांची नवीनतम अणुपाणबुडी खाबरोस्क लॉन्च केलेली आहे. पोसायडॉनलाच डूम्सडे क्षेपणास्त्र असेही म्हणतात, कारण ते किनारी देशांना गंभीर नुकसान पोहोचवू शकते असे म्हटले जाते. रशियाचे संरक्षण मंत्री आंद्रे बेलोस यांनी ही पाणबुडी लॉन्च केलेली आहे. जड अणुऊर्जेवर चालणारे क्षेपणास्त्र क्रुझर खाबरोस्क ही प्रसिद्ध सेवमाश शिपयार्डच्या काठावरून प्रक्षेपित करण्यात आली. सेवमाश शिपयार्डने यापूर्वी भारतासाठी INS Vikramaditya विमानवाहू जहाजाचे नूतनीकरण केलेले होते. ही पाणबुडी Central Design Bureau of Marine इंजिनिअरिंगच्या रुबिनने विकसित केलेली आहे. रशियाच्या सागरी सीमा आणि सामरिक हितसंबंध सुरक्षित करण्यासाठी ही पाणबुडी तयार करण्यात आलेली आहे. त्यामध्ये पाण्याखालील रोबोटिक शस्त्र प्रणाली आणि आधुनिक नौदल तंत्रज्ञान वापरण्यात आलेले आहे.
नेक्स्ट आहे, स्वच्छ सर्वेक्षण 2025 अहवालानुसार भारतातील सर्वात घाणेरडे शहर कोणते ठरले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मदुराई, तमिळनाडू. तमिळनाडू राज्यातील मदुराई हे शहर. स्वच्छ सर्वेक्षण हे स्वच्छ भारत अभियानांतर्गत गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयाद्वारे केले जाणारे वार्षिक स्वच्छता सर्वेक्षण आहे. ते खालील निकषांवर आधारित असते. बघा, भारतीय शहरांचे मूल्यांकन कोणत्या आधारावरती करण्यात येते? तर एक आहे घनकचरा व्यवस्थापन, दुसरं आहे नागरिकांचा अभिप्राय, तिसरे आहे स्वच्छता आणि स्वच्छता पातळी आणि चौथे आहे नवोन्मेषण आणि सर्वोत्तम पद्धती. या चार निकषांवरती हे सर्वेक्षण करण्यात येते. भारतातील 10 सर्वात घाणेरडी शहरे, पहिल्या क्रमांकावरती आहे मदुराई, तर याला स्कोअर किती देण्यात आलेला आहे? 4823. दुसऱ्या क्रमांकावरती आहे लुधियाना, तिसरे आहे चेन्नई, चौथ्या क्रमांकावरती आहे रांची, पाचवा आहे बंगळुरू, सहाव्या क्रमांकावरती आहे धनबाद, सातव्या क्रमांकावरती आहे फरीदाबाद, आठवा आहे ग्रेटर मुंबई, नवव्या क्रमांकावरती आहे श्रीनगर आणि दहाव्या क्रमांकावरती आहे दिल्ली. आपल्या महाराष्ट्रातील ग्रेटर मुंबई या शहराचा समावेश करण्यात आलेला आहे यामध्ये आठव्या क्रमांकावरती आहे आणि भारतातील सर्वात घाणेरडे शहर ठरलेले आहे मदुराई. नेक्स्ट आहे QS World University Ranking Asia 2026मध्ये IIT दिल्लीचा क्रमांक कितवा आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 59वा. QS World University Ranking Asia 2026 जाहीर झालेले आहेत. हे रँकिंग QS क्वाक्वेरेली सायमंड्स यांनी प्रकाशित केले. या यादीत चीनमधील 395, भारतातील 294, जपानमधील 146 आणि दक्षिण कोरियामधील 103 विद्यापीठांचा समावेश आहे. हे सर्वेक्षण 1500 म्हणजे 1500 विद्यापीठांमध्ये करण्यात आले. त्यामधील सगळ्यात जास्त चीनमधील विद्यापीठांचा समावेश करण्यात आलेला आहे. आशियातील पहिल्या 50 विद्यापीठांमध्ये एकही भारतीय विद्यापीठ नाही. QS World University Ranking Asia 2026 पहिल्या 5 युनिव्हर्सिटी कोणत्या आहेत बघा. University of Hong Kong, Hong Kong SAR, Peking University, Beijing, चीन, Nanyang Technological University, Singapore, National University of Singapore, Singapore, Fudan University, Shanghai, चीन. तर हे 5 युनिव्हर्सिटी आहेत QS World University Ranking Asia 2026 मधील पहिल्या 5 युनिव्हर्सिटी. भारतीय विद्यापीठ आणि त्यांची क्रमवारी बघा. या यादीमध्ये IIT Delhi हे 59व्या क्रमांकावरती आहे, IIFC Bengaluru 64, IIT Madras आणि IIT Bombay हे IIT Madras 17व्या क्रमांकावरती आहे, IIT Bombay 71व्या क्रमांकावरती आहे, IIT Kanpur आणि IIT Kharagpur हे 77व्या क्रमांकावरती आहे, 114व्या क्रमांकावरती आहे IIT Roorkee आणि 115व्या क्रमांकावरती आहे IIT Guwahati. Next आहे, 12 कोटीहून अधिक कुटुंबांना लाभ देऊन कोणती योजना जगातील पहिल्या क्रमांकाची सार्वजनिक आरोग्य योजना बनली?
तर बघा, जगातील सर्वात मोठी सार्वजनिक आरोग्य योजना कोणती बनलेली आहे किंवा पहिल्या क्रमांकाची सार्वजनिक आरोग्य योजना कोणती बनलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, आयुष्यमान भारत योजना. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना ही जगातील सर्वात मोठी सार्वजनिक आरोग्य सेवा योजना बनलेली आहे. भारतातील 12 कोटीहून अधिक कुटुंबांना प्रति कुटुंब 5 लाख रुपयांचे वार्षिक आरोग्य कवच प्रदान करण्यात आलेले आहे. अंतर्गत 2018मध्ये ही लॉन्च करण्यात आली. या योजनेने 42 कोटी आयुष्यमान कार्ड जारी केलेले आहेत, ज्यामध्ये 86 लाख ज्येष्ठ नागरिकांनी नोंदणी केली आहे आणि देशभरातील 33,000हून अधिक रुग्णालयाशी भागीदारी करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जगातील पहिला पांढरा इबेरियन लिंक्स कोणत्या देशात सापडला? तर हा एक मांजरीचा प्रकार आहे. तर हा प्राणी कोणत्या देशात सापडलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, स्पेन. स्पेनमधील एका छायाचित्रकाराने अलीकडे जगातील पहिला पांढरा इबेरियन लिंक्स पाहिलेला आहे. तो एक अत्यंत दुर्मिळ प्रजाती आहे. या लिंक्सचा असामान्य पांढरा रंग लुसिझम नावाच्या अनुवंशिक स्थितीमुळे आहे, ज्यामुळे रंगद्रव्याचा अभाव होतो, परंतु तो आजार नाही. इबेरियन लिंक्स ही युरोपमध्ये आढळणारी एक मांसाहारी आणि धोक्यात असलेली मांजर आहे. ती त्याच्या टोकदार कानांनी, लांब पायांनी आणि ठिपके असलेल्या लोकरने ओळखली जाते. ती रात्री सक्रिय असते आणि प्रामुख्याने सशांची शिकार करते. ती फक्त नैऋत्य स्पेनमध्ये आढळते. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्यातील नौरादेही अभयारण्य चित्त्यांसाठी तिसरे निवासस्थान बनणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मध्य प्रदेशमधील. कुनो राष्ट्रीय उद्यान आणि गांधीसागर अभयारण्यानंतर नौरादेही अभयारण्य हे राज्यातील चित्त्यांसाठी तिसरे घर बनेल. तर कोणते असणार आहे? नौरादेही अभयारण्य मध्य प्रदेशमधील आहे. आफ्रिकेतील नामिबिया येथून चित्ते आणले जातील आणि ते नौरादेही अभयारण्यात सोडले जातील. नौरादेही अभयारण्य हे मध्य प्रदेशमधील 25वे वन्यजीव अभयारण्य असणार आहे. हे अभयारण्य चंबळ नदीचे खोरे आणि विंध्य पर्वतरांगांच्या दरम्यान आहे. नौरादेही परिसर सागर, दमोह आणि नरसिंहपूर जिल्ह्यांमध्ये पसरलेला आहे. शिकार आणि अधिवास नष्ट झाल्यामुळे 1952मध्ये आशियाई चित्ता भारतातून नामशेष झाला होता. भारत सरकारने 17 सप्टेंबर 2022 रोजी प्रोजेक्ट चीता सुरू केला, ज्याचा उद्देश नामिबियातील आफ्रिकन चित्त्यांना पुन्हा भारतात आणणे हा होता. यामध्ये 2022मध्ये कुनो राष्ट्रीय उद्यानात चित्ते सोडण्यात आले आणि नंतर गांधीसागर अभयारण्यात 2024मध्ये हे चित्ते सोडण्यात आलेले आहेत. हे तिन्ही राष्ट्रीय उद्याने हे कोणत्या राज्यामध्ये आहेत? तर मध्य प्रदेश राज्यामध्ये. कुनोमध्ये आता 25 बिबटे आहेत, ज्यात 9 प्रौढ आणि उद्यानात जन्मलेले 16 बिबटे आहेत. नेक्स्ट आहे, भारत आणि इस्रायल यांच्यातील संरक्षण सहकार्यावरील संयुक्त कार्यगटाची 17वी बैठक अलीकडेच कोठे पार पडली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तेल अवीव.
4 नोव्हेंबर 2025 रोजी भारत आणि इस्रायल यांच्यातील 17वी संयुक्त कार्यगट बैठक तेल अवीव येथे पार पडली. या बैठकीचे सहअध्यक्षपद भारताचे संरक्षण सचिव राजेश कुमार सिंह आणि इस्रायलच्या संरक्षण मंत्रालयाचे महासंचालक मेजर जनरल अमीर बारम यांनी भूषवले. या बैठकीनंतर नवीन संरक्षण सहकार्य करारावर स्वाक्षरी करण्यात आल्या. कराराचा मुख्य उद्देश आहे द्विपक्षीय संरक्षण भागीदारी आणखी मजबूत करणे आणि अत्याधुनिक लष्करी प्रणालींचे संयुक्त संशोधन, सहउत्पादन आणि सहविकास यांना प्रोत्साहन देणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या देशाचे माजी उपराष्ट्रपती डिक चेनी यांचे नुकतेच निधन झाले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अमेरिका. 3 नोव्हेंबर 2025 रोजी अमेरिकेचे माजी उपराष्ट्रपती डिक चेनी यांचे वयाच्या 84व्या वर्षी निधन झाले आहे. चेनी हे बऱ्याच काळापासून हृदयविकाराने ग्रस्त होते. रिचर्ड ब्रुस चेनी किंवा डिक चेनी हे एक अमेरिकन राजकारणी आणि उद्योगपती होते. ते रिपब्लिकन पक्षाचे सदस्य होते. त्यांनी 2001 ते 2009 पर्यंत राष्ट्राध्यक्ष जॉर्ज डब्ल्यू बुश यांच्या काळात अमेरिकेचे 46वे उपाध्यक्ष म्हणून काम पाहिलेले आहे. इराकवरील आक्रमणाचे प्रमुख समर्थक होते आणि 2003 मध्ये अमेरिकेने इराकवरील आक्रमणात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावलेली होती. नेक्स्ट आहे, जागतिक सुनामी जागरूकता दिन कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 5 नोव्हेंबर. जागतिक सुनामी जागरूकता दिन 2025 5 नोव्हेंबर रोजी साजरा करण्यात आला. जगभरातील लोकांमध्ये सुनामीसारख्या नैसर्गिक आपत्तींबाबत जागरूकता निर्माण करणे, आपत्कालीन तयारी वाढवणे आणि आपत्तीच्या वेळी जीवितहानी कमी करणे हा या दिवसाचा मुख्य उद्देश आहे. संयुक्त राष्ट्र महासभेने 2015 साली हा दिवस घोषित केला आणि पहिला जागतिक सुनामी जागरूकता दिन 5 नोव्हेंबर 2016 रोजी साजरा करण्यात आला. 2025ची थीम आहे सुनामीसाठी तयार आहेत, सुनामीच्या तयारीत गुंतवणूक करा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताच्या निधीतून सुरू झालेल्या बहुजातीय त्रिभाषिक शाळेचे उद्घाटन अलीकडेच कोठे झाले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, श्रीलंका. श्रीलंकेतील पोलोन्नरुवा येथे भारतीय अनुदानाच्या मदतीने बांधलेल्या बहुजातीय त्रिभाषिक शाळेचे उद्घाटन करण्यात आले. श्रीलंकेचे पंतप्रधान हरिणी अमरासूर्या आणि भारतीय उच्चायुक्त संतोष झा यांच्या संयुक्त अध्यक्षतेखाली हा समारंभ झाला. भारताकडून मिळालेल्या 32 कोटीहून अधिक अनुदानातून हे सुरू करण्यात आले आहे. या शाळेमध्ये विविध समुदायातील विद्यार्थ्यांना सिंहली, तमिळ आणि इंग्रजी भाषेत शिक्षण दिले जाणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, रामनामी जमात प्रामुख्याने कोणत्या राज्यात आढळते, जी नुकतीच चर्चेत आली होती? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, छत्तीसगड. 1 नोव्हेंबर 2025 रोजी रायपूरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रोटोकॉल तोडला होता. त्यांनी रामनामी जमातीच्या 2 सदस्यांनी त्यांचा पारंपरिक मोरपंख असलेला मुकुट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेट दिला आणि त्यांना घातलेला होता. तर प्रोटोकॉल तोडलेला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी, कारण अशी ते भेटवस्तू कोणाकडून घेऊ शकत नाहीत किंवा ते परिधान करू शकत नाहीत. रामनामी जमात ही छत्तीसगडमधील एक अद्वितीय समुदाय आहे, जो त्यांच्या शरीरावर आणि चेहऱ्यावर राम नावाचे टॅटू बनवण्यासाठी ओळखला जातो. या समुदायाची स्थापना 19व्या शतकात जातीय भेदभावाचा निषेध करण्यासाठी झाली.
नेक्स्ट आहे, मेलिसा चक्रीवादळानंतर भारताने 4 नोव्हेंबर 2025 रोजी कोणत्या दोन देशांना मानवतावादी मदत पाठवली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, जमैका आणि क्युबा. तर बघा, जमैका आणि क्युबा या दोन देशामध्ये मेलिसा नावाचे चक्रीवादळ आलेले होते. तर यानंतर 4 नोव्हेंबर 2025 रोजी मेलिसा चक्रीवादळामुळे झालेल्या नुकसानीनंतर भारताने जमैका आणि क्युबा या दोन देशांना मानवतावादी मदत पाठवलेली आहे. प्रत्येक देशाला सुमारे 20 टन साहित्य आणि अन्न पाठवलेले आहे. यामध्ये कोणती सामग्री आहे? तर अन्न, दैनंदिन वापराच्या वस्तू, औषधे आणि वीज जनरेटर. विशेष समावेश कशाचा करण्यात आला? तर आरोग्य मैत्री भीष्म क्यूब फील्ड हॉस्पिटल्स पाठवण्यात आलेले आहेत. हे काय आहे? तर आपत्कालीन आरोग्य सेवेसाठी भारताने पाठवलेले पोर्टेबल हॉस्पिटल्स आहेत. याचा उद्देश आहे चक्रीवादळामुळे बाधित लोकांना त्वरित मदत आणि आरोग्यसेवा पुरवणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच कोणत्या देशाचे राष्ट्रपती कार्लोस माझोन यांनी राजीनामा देण्याची घोषणा केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, व्हॅलेन्सिया. नोव्हेंबर 2025मध्ये व्हॅलेन्सियाचे अध्यक्ष कार्लोस माझोन यांनी राजीनामा देण्याची घोषणा केली आहे. त्यांच्या प्रशासनावर 2024च्या विनाशकारी पुराचा सामना करण्यात अपयश ठरल्याचा आरोप आहे. जनतेच्या आक्रोशामुळे आणि राजकीय दबावामुळे त्यांना राजीनामा द्यावा लागला आहे. 2024च्या अखेरीस आलेल्या पुरात 229 लोकांचा मृत्यू झाला होता. राजीनाम्याच्या आव्हानानंतरही रूढीवादी पीपल्स पार्टीचे नेते माझोन सत्तेत राहिलेले होते. त्यामुळे आता त्यांनी नोव्हेंबर 2025मध्ये राजीनाम्याची घोषणा केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.